आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये सतत काही ना काहीतरी अडचणी, अडथळे, प्रॉब्लेम्स येतच असतात. आपली खूप स्वप्न असतात आणि ती स्वप्न आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करायची असतात आणि त्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करतच असतो. पण जेव्हा आपल्याला हे प्रॉब्लेम्स, अडथळे येत राहतात तेव्हा आपल्याला असं कुठेतरी वाटत राहतं की आपण सगळं तर करतोय पण लक आपल्याबरोबर नाही आहे, दैव आपली साथ देत नाही आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, हे दैव किंवा लक किंवा निसर्ग आपल्याला आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी रोज नवीन संधी देत असतो, पण आपल्यालाच ते कळत नाही. कसं ते सांगते. रोज घड्याळात 11-11 वाजतात सकाळी आणि रात्री, बरोबर ना? 1 नंबर हा सूर्याचा नंबर आहे जो दाखवतो आत्मविश्वास किंवा नवीन सुरुवात, नवीन संधी. 11 नंबर हा न्यूमरोलॉजीमध्ये मास्टर नंबर म्हणून ओळखला जातो, जो दाखवतो आत्मजागृती किंवा आत्मशोध, आध्यात्मिक प्रगती, अंतर्ज्ञान. सो 11-11 जेव्हा घड्याळात वाजतात म्हणजेच ह्या 1 नंबरची किंवा 11 नंबरची पॉवर ही कितीतरी पटीत वाढते. सो 11-11 वाजता आपण आपल्या अंतर्मनाशी आणि विश्वाच्या एनर्जीशी म्हणजेच कॉस्मिक एनर्जीशी अगदी सहजपणे जोडले जाऊ शकतो. आपल्या ज्या मनामध्ये अडचणी, अडथळे किंवा नकारात्मक ऊर्जा जी असते, नकारात्मक जे विचार असतात ते ह्या वेळेला सहजपणे गळून पडतात आणि त्याची जागा नवीन ऊर्जेनी, नवीन संधीच्या ऊर्जेनी नक्की घेतली जाऊ शकते. पण आपण या संधीचा फायदा घेत नाही. सो काय करायचं तर आपण घड्याळामध्ये सकाळी 11-11 किंवा रात्री 11-11चा गजर अलार्म तर नक्की लावू शकतो. अलार्म लावायचा. या वेळेला आपल्या हातामध्ये ग्लासमध्ये, काचेच्या ग्लासमध्ये थोडं पाणी घ्यायचं जे तुम्ही एका वेळेला पिऊ शकाल. आणि मग आपल्याला ज्या अडचणी दूर करायच्या आहेत किंवा आपल्याला ज्या नवीन संधी हव्या आहेत त्या सकारात्मक पद्धतीने प्रेझेंट टेन्समध्ये म्हणायच्या. जसं तुम्ही सपोज एखाद्या ड्रीम जॉबच्या शोधात आहात, नवीन नोकरीच्या शोधात आहात, तर तुम्ही असं म्हणू शकता पाण्याचा ग्लास हातात घेऊन की मी आनंदी आणि कृतज्ञ आहे की मला माझा ड्रीम जॉब, माझा स्वप्नातला जॉब मिळाला आहे आणि माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त पगार मला मिळतोय, धन्यवाद. सो 11-11 ह्या वेळची जी ऊर्जा आहे त्याचे व्हायब्रेशन्स इतके हाय असतात की आपल्या हातातल्या पाण्याचे व्हायब्रेशन्ससुद्धा तेवढेच हाय होतात. आणि जेव्हा आपण हे पाणी पितो तेव्हा आपल्या सबकॉन्शियस माइंडमधले जे नकारात्मक विचार नोकरीबद्दलचे असतात ते पूर्णपणे गळून पडतात आणि त्याची जागा ही नवीन सकारात्मक ऊर्जा घेते. याने होतं काय तर नवीन संधी आपल्यासमोर सहजपणे चालून येतात, कारण आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये, अवचेतन मनामध्ये ही इच्छा रुजली गेलेली आहे आणि आपला ब्रेन आणि आपलं शरीर त्या दृष्टीने काम करायला लागतं, पूर्ण विश्व त्या दृष्टीने काम करायला लागतं.
जसं तुमच्यासमोर एखाद्या तुमच्या ड्रीम जॉबची नवीन संधी उपलब्ध होईल, कुणीतरी तुम्हाला अशा नोकरीबद्दल सांगेल, रेफरन्स देईल किंवा तुम्हाला अशा इंटरव्ह्यूचं बोलावणं येईल किंवा तुमच्या आहे त्या नोकरीमध्येच तुम्हाला बढती मिळेल की तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त तुमचा पगार होईल. हे तुम्ही तुमच्या ज्या सर्व इच्छा आहेत किंवा अडचणी आहेत ह्यांच्यासाठी करू शकता. आणि आपल्याला दरवर्षी ह्यासाठी एक बोनस पण मिळतो, 11/11, 11 नोव्हेंबर. सो 11 नोव्हेंबर म्हणजेच 11/11 या दिवशी पूर्ण दिवसभर विश्वाची ही ऊर्जा आपल्यासमोर उपलब्ध असते. सो या दिवशी आपण ही रिच्युअल करून नवीन संधीची ऊर्जा आपल्या मनामध्ये, आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये प्रस्थापित करू शकतो. सो ह्या वेळेला 11/11ला, 11 नोव्हेंबरला हे करून बघा. तो दिवस मिस झाला तरी हरकत नाही, रोज 11:11 सकाळी आणि 11:11 रात्री नक्की वाजतातच, त्याचा नक्की अनुभव घ्या. एक मॅजिकल डोअर, मॅजिकल पोर्टल, जादूचं दार तुमच्यासमोर उघडेल आणि तुम्हाला पदोपदी नवीन संधी, नवीन ऑपॉर्च्युनिटीज मिळत जातील, ज्यांनी तुमच्या आयुष्यातली सगळी स्वप्न अगदी सहजपणे साकार व्हायला लागते. नक्की अनुभव घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींशी, नातेवाईकांशी नक्की शेअर करा की जेणेकरून त्यांनासुद्धा या संधीचा नक्की लाभ घेता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.